चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
आपल्या लांजापर्यंत तुमच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या जो हायवे झाला साहेब, तो कोणामुळे झाला माहिती आहे काय? सगळे खासदार होते त्यावेळी, हे खासदार काल इथे सभा घेतली त्यावेळी ते खासदार इथे होते. आदरणीय नितेश साहेब त्यावेळी सत्तेत नव्हते, तरी पण हा हायवे जो ठेकेदार होता, जो ज्या प्रकारे करत होता, काही लोक मृत्युमुखी पडले. हे पाहता कोण पुढे जायला धजायला तयार नाही, सत्तेतला पण माणूस नाही. परंतु ज्यावेळी राणे नितेश साहेबांनी दणका दिला, काय दणका दिला, जो त्या हायवेचा इंजिनियर, मेन इंजिनियर होता, त्याला चिखलात माखला. आणि ती केस जी होती ती आदरणीय राणे साहेबांसोबत आमचे नगराध्यक्ष समीर नलावडे आणि 35 जणांवरती ती 353ची केस झाली. कोण बसलं होतं त्यावेळी जेलमध्ये जाऊन? कोण बसलं जेलमध्ये जाऊन? तुम्ही होता ना सत्तेत, का नाही तुम्ही धारिष्ट केलं? आणि त्या दिवसापासून 1.5 वर्षाच्या काळात साहेब हा हायवे झाला. हे धारिष्ट दाखवण्याचं काम हे आदरणीय राणे साहेबांनी आपल्या मुलांमध्ये दिलं आणि त्यांचं धारिष्ट आमच्यात आलं. 5 वर्षापूर्वी नगरपंचायत काढताना सुद्धा त्यांनी कसले आश्वासन दिली, एकही आश्वासन कणकवली तुम्ही इथे बसलाय, एक आश्वासन त्यांनी पुरं केलं नाही. सत्तेत नसला म्हणून काय आलं, तुमचा काय खासदारने दिलाय? आज तुम्ही जे बोमटत फिरताय संविधान बदलणार, संविधान बदलणार, कोण बदलणार संविधान? कोण बदलणार? गेल्या 10 वर्षात मला सांगा संविधान बदललं गेलं काय? मोदी साहेबांनी जर संविधान बदलायचं मनात घेतलं असतं तर त्यांनी केव्हाच बदललं असतं. काँग्रेसच्या काळात 80 वेळा संविधानाची काही अटी बदलण्यात आल्या. आज तुम्ही विरोधक म्हणून फक्त मतं मागण्यासाठी, अल्पसंख्याकाची मतं मागण्यासाठी, मी सुद्धा एक अल्पसंख्याकाचा एक जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचा आहे, परंतु हे जे काय चाललंय हे चुकीचं चाललंय. आमचे आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी, तटकरे साहेबांनी जी भूमिका घेतली, या महायुतीत सामील होण्याची, ती एक लोकांच्या मनात बिंबवण्यासारखी आहे. आज शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांनी जी भूमिका घेतली, 45 आमदार घेऊन ते गेले, ते का गेले ह्याचा सुद्धा लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आणि ते झाल्यानंतर गेल्या 2 वर्षातला विकास पाहिला तर आमच्या जिल्ह्यात आदरणीय पालकमंत्र्यांनी 3,500 कोटीचा निधी आणला आणि विकास कामाची गंगा वाहिली. त्याचबरोबर ह्या आमच्या कणकवली शहरात नगरपंचायतमध्ये आम्ही गेली 5 वर्ष एकत्र काम करतोय. त्या नगरपंचायतमध्ये आदरणीय नितेश साहेबांच्या नेतृत्वाखाली जो कोट्यावधी रुपयाचा निधी आला, कणकवलीचा कायापालट करण्याचं काम आमच्या नितेश साहेबांनी केलेलं आहे. हे कणकवलीची जनता विसरू शकत नाही. काल समीर नलावडे साहेबांनी आमच्या एकच आवाज दिला, आपल्याला रॅली काढली पाहिजे. आजची रॅली पाहता विरोधकांनी पुढचा विचार करावा. नितेश साहेब, तुमची आम्ही वाट बघत होतो रॅलीसाठी, परंतु आज तुमचं फक्त डोक्यावर हात असू द्या. ही रॅली काय, नितेश साहेब तुम्हाला आज सांगतो, कणकवली शहरातनं दोन्ही जिल्ह्यातनं 1 नंबरचं लीड असेल ते आमच्या कणकवली शहरातनंच असेल, एवढं सांगू इच्छितो. कणकवली मतदारसंघातनं तर नितेश साहेबांच्या नेतृत्वाखाली 1 नंबरचं लीड आम्ही देणारच, पण आज सांगतो तुम्ही यांच्या भूलथापांना बळी पडू नका. काल इथेच असणाऱ्या व्यासपीठावरती बरेच जण काय काय बोलून गेले, जाऊ दे, त्याच्यावर लक्ष देऊ नका. तुम्ही आदरणीय राणे साहेबांची गेल्या 30 वर्षाची कारकीर्द, राणे साहेबांनी गरीब सारीब जनतेसाठी काम केलेलं आहे. त्याचबरोबर आजचा विकास कामांचा पाहता गेल्या 2 वर्षात झालेली विकास कामं सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही खरोखरच विचार करण्यासारखी आहेत. दुसरं सांगायचं म्हणजे आमची महायुती चालू असताना नांदगावकर साहेब की आदरणीय राज साहेबांनी जो निर्णय घेतला, महायुतीला बिनशर्त पाठिंबा, ही दुधात साखर, हे चांगल्या पद्धतीचा निर्णय त्यांनी घेतला आणि राज्यातील जनतेच्या विकास कामांमध्ये भर टाकण्याचं काम आदरणीय राज साहेबांनी केलेलं आहे. मी एकच सांगतो, मोदी साहेबांनी काय केलं, महाराष्ट्र राज्याचा विचार करता मोदी साहेबांनी पहिलं काम केलं समृद्धी महामार्ग, दुसरं काम अटल सेतू, जो आज देशात गणला जातो, त्या अटल सेतूवरनं तुम्ही प्रवास करा, एक आपण फॉरेन कंट्रीत गेल्यासारखं वाटतं आणि त्याचं फॉरेन कंट्रीपेक्षा आज मुंबईकरांना एक चांगल्या प्रतीचा प्रवास कमी कमी वेळेत करण्याची एक संधी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला मिळालेली आहे. आणि हे म्हणतात काय केलं, तुम्ही 10 वर्ष काय केलं खासदार असताना?
असो, त्यांचं त्यांना लखलाभ हो. परंतु एकच तुम्हाला सांगतो, माझ्या सिंधुदुर्गातील जनतेने पूर्ण विचार करून आज साहेब विरोधक सुद्धा तोंडावर बोलत नाहीयेत, विरोधक सुद्धा आज राणे साहेबांवरती प्रेम करणारी माणसं आहेत, विरोधी पक्षात सुद्धा त्यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की राणे साहेबांना त्याच ताकदीने मतदान करायचं. एवढंच सांगतो की या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे साहेबांनी चांगल्या प्रतीचं काम केलेलं आहे आणि त्यांच्या या कार्याचा तुम्ही कार्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यासाठी लाखोंच्या मताने त्यांना निवडून आणा, एवढंच सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.